सालाबाद होणाऱ्या अक्षता सोहळ्यास सर्व उपस्थित भाविकांचे, नागरिकांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि पुजाऱ्यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आजपासून यात्राला ही खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. इथून पुढे चार दिवस सर्व भाविकांनी यात्रेचा अगदी आनंदाने, उत्साहाने लाभ घ्यावा हीच माझी अपेक्षा. आणि ह्या यात्रेमध्ये भरगच्च कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत, कुस्त्यांचं जंगीभर भरवलेला आहे. तरी सर्वांनी आस्वाद घ्यावा व आम्हाला सर्वांना उपकृत करावे ही विनंती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.